तळवडे कुंभारवाडी येथील रहिवासी सखाराम सोनू कुंभार वय 70 हे मासे पकडण्यासाठी ओहळामध्ये गेले असता पाय घसरून ते पाण्यात पडले आणि त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. सोमवारी संध्याकाळी त्यांचा मृतदेह आढळून आला. या घटनेने तळवडे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
तळवडे कुंभारवाडी येथील रहिवाशी असलेले सखाराम सोनू कुंभार हे रविवार किंवा सोमवारी मासे पकडण्यासाठी तळवडे परिसरातील एका ओहळामध्ये गेले होते. मासे पकडण्याच्या प्रयत्नात असताना अचानक त्यांचा पाय घसरला आणि ते ओहळाच्या पाण्यात पडून बुडाले. सखाराम कुंभार बराच वेळ घरी परतले नाहीत म्हणून कुटुंबियांनी त्यांची शोधाशोध सुरू केली. अनेक तासांच्या शोध मोहिमेनंतर अखेर काल सोमवारी संध्याकाळी त्यांचा मृतदेह ओहळ्यात आढळून आला. या घटनेमुळे कुंभार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घटनेची माहिती मिळताच सावंतवाडी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा केला आणि मृतदेह शवच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. या प्रकरणी सावंतवाडी पोलीस अधिक तपास करत आहेत. सखाराम कुंभार यांच्या या दुर्दैवी निधनामुळे तळवडे कुंभारवाडी परिसरात शोककळा पसरली आहे.